सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी निर्गम याचा चौतीसावा अध्याय सहा आणि सात वचन आपण वाचूया. परमेश्वर त्यांच्या समोरून अशी घोषणा करीत गेला, परमेश्वर परमेश्वर दयाळू व कनवाळू देव, मंद क्रोध, दयेचा व सत्याचा सागर, हजारो जणांवर दया करणारा, अधर्म, अपराध व पाप यांची क्षमा करणारा, मुळीच गय न करणारा असा तो वडिलांच्या अधर्माबद्दल पुत्रपौत्रांना पौत्रांचा तिसऱ्या व चौथ्या पिढीपर्यंत समाचार घेतो. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की आमचा जो परमेश्वर आहे तो परमेश्वर दयाळू आहे, कनवाळू आहे आणि तो मंद क्रोध देखील आहे, तो दयेचा सागर देखील आहे आणि तो सत्याचा सागर आहे, त्याच्यामध्ये सत्य आहे आणि तो हजारो जणांवरती दया करणारा परमेश्वर आहे. अधर्म आणि अपराध व पाप यांची देखील तो क्षमा करणारा देव आहे. आणि जर काय आई वडील अधर्मा अधर्म पद्धतीने वागत असतील, चुकीच्या पद्धतीने वागत असतील, देवाच्या आज्ञा मोडत असतील किंवा देवाच्या विरुद्ध जात असतील, तर देव त्यांच्या पुत्रपौत्रांचा तिसऱ्या व चौथ्या पिढीपर्यंत समाचार घेतो. म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या पिढीपर्यंत तो त्यांच्या लेकरांना, त्या पिढीला तो शासन करतो. आणि म्हणून आम्ही प्रत्येकाने परमेश्वरावरती विश्वास ठेवला पाहिजे, त्याच्या आज्ञा पाळल्या पाहिजेत आणि आपल्या लेकरांच्यावरती हजारो पिढ्या कशी दया होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जर आपण चुकणार आहे तर आमच्यानंतर आमच्या तिसऱ्या चौथ्या पिढीला परमेश्वर शासन करेल, त्यांचा समाचार समाचार घेईल. आणि म्हणून आपल्या पिढीला त्रास नको, संकट नको, तर आशीर्वाद असावा म्हणून आपण देवाच्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्याचा प्रत्येक आई वडिलांनी प्रयत्न केला पाहिजे. आजचं वचन देव आशीर्वादित करो, देव तुम्हाला आशीर्वाद देव. यावेळेस आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव. आणि विशेष आम्ही प्रार्थना विनंती तुला करतो की देवा प्रत्येकाचं तारण कर आणि देवा प्रत्येकाचं काम आशीर्वादित कर, त्याचं येणं त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती त्यांची उन्नती कर. आणि परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा क्षणाक्षणाला तू त्यांना अनुभव दे. पुन्हा आणि पुन्हा प्रार्थना विनंती करतो की देव बाप्पा, प्रत्येक लेकराच्या जीवनामध्ये तू चिन्ह चमत्कार कर, मोठी साक्ष घडव, प्रत्येकाला अनुभव दे आणि प्रत्येकानं तुझं गौरव करावं म्हणून सहाय्य आणि मदत कर. येशूच्या नावात मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलचं तुम्ही माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना आणि विनंती करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. त्याचबरोबर माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.